नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. गंगापूर नगर परिषद निवडणूक, तीन रनिंग आमदार, दोन माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला, कोणाची बाजी लागते याकडे लक्ष लागलं आहे. गंगापूर नगर परिषदेची निवडणूक यंदा विशेष ठरणार असल्याचं चित्र आहे, कारण या निवडणुकीत तब्बल तीन विद्यमान आमदार आणि दोन माजी आमदारांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. सर्व पाचही आमदारांनी नगराध्यक्ष पदासाठी स्वतःचे उमेदवार रिंगणात उतरवले असून वर युती दिसत असली तरी खालच्या पातळीवर मात्र सर्वजण परस्पराविरोधात उभे राहिल्याने गंगापूरचा राजकीय पट तापला आहे. पाच आमदारांचे चार उमेदवार, कोणावर मतदारांची कृपादृष्टी, गंगापुरात कोणता आमदार आपले वर्चस्व प्रस्थापित करतो आणि कोणत्या आमदाराला मतदार खाली खेचतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजप आमदार प्रशांत बंब नगराध्यक्ष पदासाठी प्रदीप भैया सुधाकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आमदार स सतीश चव्हाण यांच्याकडून नगराध्यक्ष पदासाठी संजय विठ्ठल जाधव, उबाठा गट आमदार अंबादास दानवे नगराध्यक्ष पदासाठी अविनाश शेषराव पाटील, शिवसेना शिंदे गट माजी आमदार कैलास पाटील आणि माजी आमदार अण्णासाहेब माने नगराध्यक्ष पदासाठी ऋषिकेश कैलास पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर नगराध्यक्ष पदासाठी मोहसिन, एआयएमआय नगराध्यक्ष पदासाठी सोफियान शिराज शेख या सर्व दिग्गजांच्या प्रवेशामुळे निवडणुकीला आजी आमदार आणि माजींची चुरस लागली असून मतदार कोणाला डोक्यावर घेतायत आणि कोणाला पराभवाची चव चाखता येणार याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रकाश सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.